ससा आणि कासव. एक होता ससा आणि एक होते कासव. ते दोघे मित्र होते. दररोज फिरायला जायचे. ससा चालायचा तुरू तुरू, तर कासव चालायचे हळूहळू. एके दिवशी सश्याने कासवाला चिडवले. तो म्हणाला, कासवा, तू किती रे हळू चालतोस? कासव म्हणाले, लावतोस का माझ्याशी शर्यत? ससा हसून म्हणाला, हो हो, पण शर्यत तर मीच जिंकणार बघ. कासव म्हणाले, ठीक आहे, ते दूर वडाचे झाड आहे ना, तिथपर्यंत धावायचे. जो अगोदर पोचेल तो शर्यत जिंकेल. ससा म्हणाला, कबूल. शर्यत सुरू झाली. ससा जोरात धावू लागला. बघता बघता तो खूप पुढे गेला. त्याने मागे वळून पाहिले, कासव खूप मागे होते. सशाने मनात म्हटले, थोडा आराम करावा. मग तो एका झाडाखाली झोपला. कासव कुठेही थांबले नाही. ते हळूहळू चालत सशाजवळ आले. ससा झोपलेलाच होता. कासव हसले, पण न थांबता चालतच राहिले. लवकरच ते वडाच्या झाडाजवळ पोहोचले. थोड्या वेळाने ससा जागा झाला. तो धूम पळत सुटला, पण काही उपयोग झाला नाही. कासव वडाच्या झाडाजवळ आधीच पोचले होते. कासवाने शर्यत जिंकली. सशाची फजिती झाली. मित्रांनो, या कथेमधून आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. पहिली म्हणजे कधीही कुणाला कमी लेखू नये आणि गर्विष्ठपणा करू नये. दुसरी म्हणजे जो न थकता मेहनत करतो त्याला नक्कीच यश मिळतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.